मालेगाव अत्याचार प्रकरणात एक अतिशय धक्कादायक खुलासा झालाय. अखेर त्या रात्री काय झालं होतं, सगळं सत्य उघडकीस आलं. तपासात हाती लागला असा पुरावा की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसलाय. या अत्याचार प्रकरणात या नराधमाला कुणी मदत केली, या नराधमाचा जोडीदार कोण होता, त्या मुलीचं अपहरण करताना या नराधमासोबत कोण होता, दुसरा गुन्हेगार कोण, या नराधमाला मदत कुणी केली, एक अतिशय धक्कादायक माहिती उघड झाली. अखेर सत्य भलतंच निघालं. मालेगावमध्ये रविवारी घडलेल्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का दिला होता. पण आज जे उघड झालं, जो अतिशय वेगळा पुरावा हाता लागला, ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा सगळ्यात मोठा धक्का बसलाय. कारण की आरोपीने सांगितलं भलतंच सत्य. या आरोपीचा जोडीदार कोण होता, या नराधमाला मदत कोणी केली, हे प्रकरण घडत असताना नेमकं कुणी पाहिलं, स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला साक्षीदार कोण, याबाबत अतिशय धक्कादायक खुलासा झालाय. या नराधमाला जेव्हा काल कोर्टात हजर करायचं होतं तेव्हा हा नराधम कोर्टात येणार हे ऐकता क्षणी संपूर्ण मालेगाव कोर्टासमोर जमा झालं. कोर्टासमोर इतकी गर्दी झाली होती की अक्षरशः ही गर्दी घोषणाबाजी करत होती. प्रचंड रोष त्या गर्दीमध्ये होता आणि अखेर या गर्दीचा अंदाज घेऊन शेवटी ही कोर्टाची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झाली. आरोपीला व्हिडिओद्वारे कोर्टासमोर हजर करण्यात आलं. त्याला कोर्टात आणलं गेलं नाही, त्याला तिकडूनच व्हिडिओद्वारे कोर्टात आणलं गेलं. पण इकडे कोर्टासमोर जे आंदोलन सुरू होतं, जो मोर्चा आला होता, त्यांनी अक्षरशः कोर्टाचे गेट तोडून कोर्टाच्या आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. इकडे आंदोलनाला हिंसक वळण येत होतं. आंदोलनाला पोलीस कंट्रोल करत होते, पण तिकडे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये कोर्टामध्ये ज्या गोष्टी उघड होत होत्या, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टामध्ये जे उघड झालं त्या गोष्टी अतिशय धक्कादायक होत्या. या नराधमाचा जोडीदार कोण, या नराधमाला मदत कुणी केली, अतिशय धक्कादायक सत्य उघड झालं. अखेर ते सत्य वेगळंच निघालं. कोर्टाच्या सुनावणी दरम्यान नेमकं असं काय घडलं, सरकारी वकिलांनी अशी काय धक्कादायक माहिती दिली ज्यामुळे महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसला. मग त्या रात्री नेमकं असं काय झालं होतं, या नराधमासोबत आणखी कोण जोडीदार होतं, या मुलीचं अपहरण करताना याला कुणी मदत केली होती, हे सगळं घडत असताना कुणी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं, अशा असंख्य धक्कादायक गोष्टी समोर आल्या. ज्यावेळेस रविवारी हे प्रकरण घडलं होतं त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला होता. पण काल कोर्टात ज्या गोष्टी समोर आल्या, ज्या घटना घडल्या, त्या पाहून संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसलाय. या प्रकरणात सर्व वकिलांनी, महाराष्ट्रातल्या राज्यातल्या सगळ्या वकिलांनी एक असा मोठा निर्णय घेतलाय ज्यामुळे या नराधमाला आता फाशी होण्याची शक्यता वाढली आहे. तसेच स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील यावर एक कडक निर्णय घेतला ज्यामुळे या मुलीच्या आई वडिलांना अखेर न्याय मिळणार आहे. मग या प्रकरणात नेमकं काय उघडकीस आलं, नेमकं त्या रात्री काय घडलं होतं, याला मदत कुणी केली होती, त्या प्रकरणात वापरलेलं हत्यार कुठं लपवलं होतं, याचा जोडीदार नेमकं कोण होता? का महाराष्ट्राला आज दुसरा मोठा धक्का बसलाय? संपूर्ण वकिलांनी असा काय निर्णय घेतलाय की ज्यामुळे या नराधमाला आता फाशी होणार आहे? स्वतः मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतलाय, चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. रविवार 16 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात एक अतिशय धक्कादायक घटना घडली, जिने संपूर्ण राज्याला कायमचा हादरा दिला. त्यावेळेस घडलेली ही एक बातमी नव्हती, तर एका कुटुंबाच्या किंवा एकाच्या गावाच्या बाबतीत नव्हती, तर अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यातून पाणी आणलं होतं. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे नावाच्या एका गावात रविवारी एक अशी घटना घडली, अतिशय क्रूर घटना, जिने फक्त मानवतेला प्रश्न विचारला नाही, तर न्याय व्यवस्थेसमोर एक मोठं आव्हान उभं केलं. या घटनेचा तपास अतिशय वेगानं सुरू होता. आरोपीला पकडण्यात आलं. कोर्टात हजर करत असताना जनतेचा प्रक्षोभ उसळला आणि जनतेच्या प्रक्षोभामुळे अखेर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात सुनावणी झाली. प्रचंड गर्दी झालेली. लोकांनी कोर्टाचं गेट तोडून कोर्टामध्ये एंट्री करण्याचा प्रयत्न केला आणि तिकडे सरकारनं निर्णय घेतला की ही सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होणार. इकडे आंदोलक गेट तोडून कोर्टात प्रवेश करतच होते आणि तिकडे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टामध्ये सुनावणी सुरू होती. आणि त्या सुनावणीमध्ये ज्या गोष्टी उघड झाल्या ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा सगळ्यात मोठा धक्का बसला आहे. आता जे उघड झाले ते अगदी वेगळंच निघालंय. या नराधमाला आणखी कोण जोडीदार होता का? अपहरण करताना याला कोणी मदत केली होती का? हा सगळा प्रकार स्वतःच्या डोळ्याने कुणी पाहिलं? साक्षीदार कोण? यांनी वापरलेलं हत्यार कुठं आहे? सगळे सूक्ष्म पुरावे आता कसे आहेत? पहा, सगळं उघड होत आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराच्या कुशीत बसले एक छोटं गाव, ज्याचं नाव डोंगराळे. रविवारची दुपार अतिशय शांत होती. वारा मंदावला होता, जणू काही सगळं निवांत होतं. जणू वादळाच्या आधी येणारी शांतता ती भासत होती. आणि या शांत वातावरणात एका घराच्या अंगणात नेहमीसारखी खळखळून हसणारी छोटीशी परी बागडत होती, जिचं वय 3.5 वर्ष. हातात लहानसं खेळणं, अगदी ती खेळत होती. जिचं जग म्हणजे तिचं घर, तिचे आई वडील, आजी आजोबा, अंगणातली माती, तिचा तो परिसर तोच होता. ती त्या दिवशी अगदी व्यवस्थित खेळत होती. आई घरात काम करत होती, वडील बाहेर गेलेले, आजी आजोबा शेतात गेलेले, पण कोणाला माहिती नव्हतं. तिच्या आईला देखील कल्पना नव्हती की तिच्या चिमुकली सोबत आज काहीतरी घडणार आहे. तिला वाटलं माझं बाळ अंगणात सुरक्षित खेळत आहे. तिचं किलबिल बोलणं ऐकू येत होतं. ती काय खेळतं आईला समजत होते. पण तो दिवस अत्यंत वाईट होता. 16 नोव्हेंबर रविवारचा तो दिवस त्या चिमुकलीसाठी काळ ठरला, कारण त्याच दुपारी एका विकृत व्यक्तीच्या मनामध्ये एक भयंकर विचार आला. एक विकृत मनोवृत्तीचा व्यक्ती त्या चिमुकलीवर नजर ठेवून होता. वादळाच्या आधीची शांतता होती. आईला अचानक बाहेरून आवाज येणं थांबलं. अचानक आवाज येणं थांबावं. आईला वाटलं मुलगी कुठे गेली. आईला प्रश्न पडला. आई घराबाहेर पिऊन पाहते तर काय, मुलगी तिथे नव्हती. आईच्या मनात असंख्य शंका आल्या. आई बाहेर धावत आली. आईने पाहिलं अंगण रिकामं होतं. तिची खेळणी तशीच पडलेली होती. सुरुवातीला वाटलं खेळता खेळता शेजारी गेली असेल. आईनं तिचं नाव घेत हाका मारायला सुरुवात केली, पण कुठलाही प्रतिसाद आला नाही. शेजारी पाजारी तपासलं, पण मुलगी कुठेच नव्हती. 2 तास झाले, आई इकडे तिकडे शोधाशोध करत होती. 3 तास झाले, तेव्हा संपूर्ण गावात ही बातमी पसरली. शेजारचे आले, गावातले लोक आले. गाव छोटंसं पण एकजूट जबरदस्त.
कोणाला वाटलं मुलगी विहिरीपाशी गेली असेल, तर कोणाला वाटलं तळ्यापाशी गेली असेल. त्यामुळे काही जण विहिरीकडे धावले, तर काही जण रस्त्याकडे, तर काही जण तळ्यात जाऊन पाहू लागले. अक्षरशः कुठेच काही मिळत नव्हतं. आई थरथरत्या आवाजात म्हणत होती, माझं बाळ शोधा, माझी मुलगी शोधा. पण तिला माहिती नव्हतं की तिच्या मुलीसोबत काय घडलंय. त्या दिवशी तो धक्कादायक प्रसंग संपूर्ण महाराष्ट्रासमोर उघड होणार होता, ज्याची कल्पना कोणालाच नव्हत्या. पण आज जे प्रकरण समोर आलंय, आज जो दुसरा घटनाक्रम समोर आलाय, तो अतिशय दुसरा धक्का देणार होता. पण त्या दिवशी झालं असं, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत गावकऱ्यांनी तपास केला, पण काही सापडलं नाही. एका व्यक्तीने पोलिसांना खबर दिली होती. 7 वाजच्या सुमारात पोलीस लवकरच आले होते. पोलिसांनी प्रचंड तपास केला आणि त्याच वेळेस गावातल्या काही तरुणांना मोबाईल टॉवरच्या परिसरात एका झुडपामध्ये एक विचित्र दृश्य दिसलं. टॉर्च आकाशाच्या रेषा जणू झुडपाच्या दिशेने सरकल्या. हजारो टॉर्च घेऊन लोक टावरच्या झुडपापाशी होते. लोकांच्या छाती धडधड वाढलेली, पुसट दिसत होतं, पण जेव्हा जे व्यवस्थित दिसलं ते पाहून सगळ्यांच्या अंगाचा थरकाप उडाला. एक चिमुकली अगदी अशा परिस्थितीत पडलेली होती की ज्याचा विचार कोणी करू शकत नाही. रात्रभर आई वडिलांचा टाहो, गावकऱ्यांचा आक्रोश, संपूर्ण रात्र जागून काढली. संपूर्ण रात्रीत महाराष्ट्राला पहिला मोठा धक्का बसला होता. पण काल जे उघड झालं ते अतिशय धक्कादायक होतं. त्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळ जेव्हा झाली तेव्हा तपासाला वेगळंच वळण लागलं. तपास वेगळ्या पद्धतीनं सुरू झाला. त्या रात्रीच पोलिसांनी आरोपीला अटक केली होती. तो आरोपी कसा सापडला तीही महत्वाची गोष्ट होती, कारण की शेजारच्या एका घराच्या भिंतीवर त्यांना रक्ताचे ताजे डाग दिसले. त्या डागावरून त्यांनी आरोपी पकडला. तो आरोपी होता विजय संजय खैरनार, ज्याचं वय होतं फक्त 24 वर्ष. रक्ताचे डाग, तांत्रिक पुराव्यानिशी तातडीने अटक झाली. अटक केल्यानंतर चौकशी समोर तो टिकला नाही, त्याने सगळं कबूल केलं. त्याला अटक झाली, त्याला पोलीस कस्टडीत ठेवण्यात आणि काल त्याची कस्टडी संपणार आणि कस्टडी संपल्यानंतर कोर्टात हजर करायचं होतं. कोर्टात हजर करायचं होतं. ज्यावेळेस त्याला पोलीस स्टेशनमधून कोर्टात आणायचं होतं त्याच वेळेस जनता तिथे जमा झाली. अक्षरशः आंदोलकांनी मोर्चा काढलेला होता. तो मोर्चा कोर्टाभोवती ठाण मांडून बसला होता. जर आरोपीला तिथं आणलं असतं तर काय झालं असतं याची कुणी कल्पनाच करू शकत नव्हतं. अखेर निर्णय घेतला की व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टामध्ये त्याचे जबाब घेण्यात येतील. त्याला कोर्टासमोर व्हिडिओद्वारे हजर करण्यात आलं. इकडे त्याचा व्हिडिओ कोर्टामध्ये सुरू होता. व्हिडिओद्वारे त्या ठिकाणी त्याची सुनावणी सुरू होती. पण इकडे कोर्टासमोर बसलेल्या आंदोलकांचा राग वाढला. त्यांनी अक्षरशः गेट तोडले. काही जणांनी कोर्टात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. जनतेचा हा प्रक्षोभ लक्षात घेऊन सगळ्यात पहिली गोष्ट झाली की मुख्यमंत्र्यांनी अर्जंट निर्णय घेतला. मुख्यमंत्र्यांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे आम्ही खटवा चालू अशा प्रकारची सूचना त्यांनी दिली. फास्ट ट्रॅक न्यायालय म्हणजे जिथे अतिशय वेगानं सगळे न्यायालयाचे खटले होतात अशा प्रकारचं एक न्यायालय आहे, तर त्याद्वारे याची सुनावणी आम्ही करू असं त्यांनी आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. इकडे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुरू होती, जबाब घेणं देणं सुरू होतं. इकडे जनतेचा प्रक्षोभ उसळला होता.
पण त्यातच एक घटना समोर आली, जेव्हा हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हा जो झालेला जो न्यायालयातला प्रकार आहे तो त्या ठिकाणी संपला आणि त्यानंतर जे सरकारी वकील होते त्यांनी पत्रकारांशी बोलताना अतिशय महत्त्वाची माहिती सांगितली. त्यांनी जी माहिती सांगितली ती ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसलाय. त्यांनी सांगितलं की आरोपीला आता 27 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मंजूर करण्यात आली. आता हे मंजूर करण्यामागचं कारण असं आहे की या आरोपीचा कोणी साथीदार आहे का, या आरोपीला कोणी मदत केली असेल का, तर याविषयीची चौकशी, याविषयीची तपासणी आता अतिशय वेगानं होणार आहे. तसेच त्यांनी या प्रकरणात वापरलेलं जे हत्यार आहे ते देखील काढून दिलेलं नाहीये, ते देखील पोलिसांना मिळवण्यासाठी टाइम याच्यामध्ये दिलेला आहे. त्यातल्या त्यात काही असे सूक्ष्म पुरावे आहेत ते देखील त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेला जमा करायला वेळ याच्यामधून मिळणार आहे, की ज्यामुळे ही जी केस आहे ती इतकी स्ट्रॉंग होईल की ज्यामुळे या नराधमाला कडकमधली कडक शिक्षा मिळेल. याचबरोबर या नराधमाने मला वकील मिळावा असं म्हणून अर्ज केला होता, पण त्यावर संपूर्ण राज्यात वकिलांनी, वकील संघटनेने कौतुकास्पद निर्णय घेतला की याचं वकीलपत्र घ्यायचं नाही, असा ठराव सर्वानुमते मंजूर झालाय. नाशिक आणि मालेगावमधील वकिलांनी हा घेतलेला निर्णय खरंच कौतुकास्पद आहे. आता जर याचं वकीलपत्रच कुणी घेतलं नाही तर नक्कीच याची बाजू मांडण्यासाठी तिथे कुणी नसेल आणि नक्कीच आता त्या मुलीला न्याय मिळू लागला आहे असं म्हणायला हरकत नाही. सर्व यंत्रणा, सरकारी असतील, नागरिक असतील, तसेच न्यायव्यवस्थेतील यंत्रणा असतील, सगळे आता न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत असं काल दिसून आलं. नक्कीच या प्रकरणाचा तपास आता होणार आहे आणि याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी देखील बाहेर निघणार आहेत आणि नक्कीच या मुलीला न्याय देखील मिळणार आहे अशी अपेक्षा आता निर्णय होत असताना दिसत आहे. तर या प्रकरणावर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.